लोन कॅन्सल झालाय ना बोलतीये.
अरे हो.
ठीक आहे, डॉक्युमेंटेशनचाच प्रॉब्लेम आहे की दुसरा काय?
हा, डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम आहे.
ठीक आहे, चल जेवण घेतो. तू जेवली ना? ठीक आहे, चल ये, बाय कर मामाला.
बाय.
Puja bye. तुम्ही ऐकलंच फ्रेंड्स, एक चॅलेंजिंग न्यूज आली आहे की आपलं ते लोन अप्रूव्ह नाही झालं आहे, त्यामुळे AC बघू आता. एक आता पूजाकडेच बजाजचं कार्ड होतं, त्याच्यावरती नाही होते, तर बघू आता दुसरा काय पर्याय. मग आता कदाचित AC आपल्याला पुढे ढकलावे लागेल, बट नो प्रॉब्लेम, काय ना काहीतरी सोल्युशन काढू. आतासाठी आता भूक लागली, दुपारचा वेळ झालाय, जेवण करून घेऊ. पूजा सकाळीच मस्तपैकी लाल लाल खिचडी बनवून घेते. हे जेवायचं आहे की नाही रे? जेवायचं ना? खिचडी आहे ना पूजा इतकी भारी बनवते ना, म्हणून मी तिला नेहमी बोलत असतो, पूजा लाल वाली खिचडी बनव. आता तिला एकदम साधं सुद्धा टाईपचं बनवते ते हे, पण जे पण बनवते ना मजा येते खायला. आता मस्तपैकी छोटासा बटाटा स्मॅश करून छोटासा घास. व्हेरी गुड बेटा, शाबाश शाबाश. उदास नको होऊन बसायला फ्रेंड्स, याच्यामध्ये छोटीशी गोष्ट आहे, नव्याने प्रयत्न करू दुसरा काहीतरी. ओके है ना बेटा? है ना, है ना, है ना? अरे आताशी स्टार्ट झाला बेटा, स्वतःच्या हातानेच खायचं. तर आपण हा जो टॉवर फॅन खूप दिवस झाला आपण कानाकोपऱ्यात ठेवून दिलेला, हा रात्रीसाठी काढला आपण. तर ह्याची पण चांगल्यापैकी हवा येते, नक्की हवा भाव्याला पण आवडते ना.
चला, टाटा.
We just met संकेत आणि खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या, भेटून ऍक्च्युली बरं वाटलं. आणि लवकरच आपला प्लॅन बनणार आहे वसईला जाण्याचा. ह्यांनी फार आपल्याला छान छान आयडियाज दिल्यात वसईला काय काय फिरण्यासारखं काय नाही. येत्या 2-3 हफ्त्यात किंवा मॅक्स टू मॅक्स एक मंथ मध्ये आपला प्लॅन बनेलच, तेव्हा आपल्यासोबत संकेत असतीलच, त्यांना टाइम असेल तर तेव्हा.
काय करायला असणार, मला सगळं वसई फिरून जातोय.
असणार ना? शुअर शुअर शुअर, नक्की नक्की नक्की.
Sir, thank you.
चला. आणि सेम ऑर्गनायझेशन, प्रोसेस अलग अलग.
Same organisation, same building.
हा सेम बिल्डिंग, हा सेम सेम बिल्डिंग आणि पण वेगवेगळा प्रोसेस.
चला, टाटा.
बाय.
ब्लूबेरी आणि गिफ्ट आणलं भाव्यासाठी, आणि I am sure की ते गेल्यानंतर भाव्या खेळणार आहे यांच्यासोबत.
आमचं
सांभाळून जा. बरं वाटलं फ्रेंड्स असं भेटून, गोष्टी जेव्हा शेअर होतात, बोलणं चालणं होतं थोडंसं. Thanks संकेत. आंबट आहे.
तू खा ना, मला तर ब्लॉग मध्ये घेणार नव्हतंस.
यार काय सारखं यार, वा यार, मला सिरियसली आवडलं यार.
तुला आवडतं?
ऑफकोर्स.
तिथं काहीतरी बनवतात ऍक्च्युली.
ब्लूबेरी ऍक्च्युली संकेत खूप टेस्टी आहे. मी पहिल्यांदा लाईफमध्ये पहिल्यांदा ब्लूबेरी टेस्ट केली. आता पूजा धुवायला घेते वाटतं यांना. पाणी भरून घेऊ फ्रेंड. मग तुमच्यासोबत एक सिरियस गोष्ट शेअर करायची जे तुम्ही आत्ताच ऐकलं पूजाकडून. तिला ऍक्च्युली थोडासा हर्ट झालाय, बोलू त्याच्यावर. घ्या फ्रेंड्स, तुम्ही घ्या फ्रेंड्स.
अरे वा, आवडला. पण पहिल्यांदा ट्राय केलंय ब्लूबेरीज. घ्या फ्रेंड्स, तुम्ही पण घ्या, ट्राय करा. ठीक आहे, हे घ्या घ्या फ्रेंड, ब्लूबेरी घ्या फ्रेंड्स. तुला कसं वाटलं?
छान आहे.
आणि तरी मी बोलतो पाणी कसं आहे, झाकण लावून हंडा भरायचा. कधी कधी होतं असं, माझ्याकडून पण झालंय. वरचं झाकण काढलंच नाही आणि पाणी टाकायला गेलं, त्यामुळे पाणी सगळं बाहेर. पण खूप चांगल्या पद्धतीने हँडल केलं पूजाने ते. जोपर्यंत पूजा ते करून घेते, आपण हे टॉईज सगळे जमा करतो. पण तसं पण आपल्याला संकेत यांनी सांगितलंच की याच्यामध्ये टॉईज आहेत छोटे डक वगैरे, पण तरी आपण हे एकदा अनबॉक्स करून बघू काय आलंय भाव्यासाठी गिफ्ट. त्याच्यासोबत ती काय आलं बेटा? कुठे चालली तू? कुठे चालली तू? एकच चप्पल घालून, एकच चप्पल घालून जाणार? दुसरी घाल ना. Very good. आता ही घातली आणि ती सोडली. अरे ही वाली कोण घालणार आता? आता ही वाली घाल, घाल ना बेटा, घाल. ती चप्पल घाल, घाला ही वाली चप्पल पण घाल. Very good. हे छोटे पेंग्विन्स किंवा डक्स आहेत. गेम असेंबल करून झालाय फ्रेंड्स. आणि बघा डकी बघा.
हे पकड, हे पकड, इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव.
अरे वा, अरे वा, सेट टाकल्यावरती असं काय चालतंय?
हे बघ बाब्या.
काय खेळणं आलेत ना आजकाल. Thanks a lot Sanket. कुठं आपटलं Puja?
इथे डॉक्टर तिथे.
फोन का फेकला मम्माच्या पायावर? लागला ना तिला?
सॉरी बोला मला. Puja फोनमध्ये काय जुने पुराणे फोटोज वगैरे चेक करत होती फ्रेंड्स. तितक्यात भाव्याने खिचून खिचून Puja देतच नव्हती, तर तिने फोन खिचला तिच्या हातातून आणि Pujaच्या पायावरती फेकून टाकला. नेहमी बेटा मम्माला काही ना काहीतरी लागतंय बेटा, असं नाही मस्ती करायची. सॉरी बोल मम्माला, सॉरी बोल. उठा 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 लवकर, उभा राहून मम्माला सॉरी बोला. जा, उभा राहून मम्माला सॉरी बोला. उभा राहा, मम्माला काय करू याच्या.
यार ते EMI मुळे अटकते यार. अगं यार, हे डिलिव्हरीसाठी.
तेच खाली राऊंड मारून आले फ्रेंड भाव्याला घेऊन. वरती येऊन बघतो तर Puja इतक्या गरमीत अजून नळ्या भाजत उभा राहिली आहे. तळत ना. आणि तिथं डाळ भात पण रेडी आहे. अच्छा, ऑमलेट पण बनवून ठेवलं.
हा.
काय आलं?
चेअर ठेवला नाही पायावर.
तुझं ना आज लयच हे झालंय थोडंसं, आजचा दिवस डेंजर झाला.
आता इथे गॅस चालू करेल बाबा.
हे बुग्गू नको रे बाळा. Coming to the main point, Pujaबद्दल negative काही कमेंट्स येत राहतात की असा स्वभाव आहे, तसा स्वभाव आहे, चिडचिड आहे, राग राग आहे. आपण या अगोदर या कमेंट्सला आपण ॲड्रेस पण केलंय, व्लॉगमध्ये शेअर पण केलंय. म्हणजे एवढंच आहे की तो एक मिसअंडरस्टँडिंग आहे फ्रेंड, ज्यांना पण असं वाटतं ते. तर तो नेचर आहे तिचा, तसं तिला व्यवस्थित तसं राहायला आवडतं, तसं बोलायला आवडतं. आणि पूर्ण 24 तासातून ॲक्च्युअलमध्ये तसं नसतं, वेगळंही असतं. But that might not be the part of the vlog. होतं ऑफिसला घरी येणं हे ते वगैरे सगळं, माझीही चिडचिड होते, तिचीही चिडचिड होते. सगळेच असं नाही बोलत, मोस्टली खूप सारे 100मधून 95% सगळे Pujaला अप्रिशिएट करतात की जसं पण चाललंय तसं. ती ॲक्च्युअलमध्ये खरं सांगू तर Pujaने ॲक्च्युअलमध्ये खूप साऱ्या गोष्टी सॅक्रिफाईस केल्या. आता भले आपलं लव्ह मॅरेज झालं होतं, बट मॅरेज म्हणण्यासारखं मॅरेज झालं पण नव्हतं फ्रेंड. तर अशा खूप साऱ्या इच्छा असतात ना मुलींच्या की असं व्हावं तसं व्हावं, त्यातलं 0.01% देखील नव्हतं झालं. अजून खूप साऱ्या गोष्टी पण आहेत फ्रेंड्स, अजूनपर्यंत काय सांगू आता, आहेत खूप साऱ्या गोष्टी ज्या अजून नाही पण आहेत तिच्याकडे, ज्या आपल्याकडे अजून नाहीत, आपण अजून बनवल्या नाही आहेत त्या. आपण स्टेप बाय स्टेप हळूहळू सगळं काय करत चाललं. But then too she is with me, आणि तरी पण ते सगळं सांभाळून ती करते सगळं काय. तर तिचं बोलणं तेवढं नाही, तर तेवढं ते नाही इफेक्ट पडत. पण कमेंट येणं त्या गोष्टीला घेऊन की ही अशी आहे, ही तशी आहे, ही असं तसं वगैरे. I know तुम्हाला असं म्हणजे कोण जे पण असं बोलत असेल त्यांना असं वाटत असेल की चांगलं करावं, हे करावं, ते करावं. तर तुम्ही कधी चेक कराल ना फ्रेंड्स, पूर्ण 20 मिनिटाचा, 25 मिनिटाचा, 18 मिनिटाचा, कितीही मिनिटाचा व्लॉग असेल ना, तर त्यातून 1 ते 2 मिनिटं कधी दिसत असेल की नी थोडीशी चिडचिड केलेली किंवा थोडंसं एकदम हार्डपणे बोललेली. But I am okay with that. Actually ती हर्ट होते, कारण की जेव्हा कोणी एकदमच बॉडी शेमिंगवरती उतरतं किंवा एकदमच वल्गर टाईप गोष्ट बोलतं किंवा सतत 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 एकच नेगेटिव्ह गोष्ट घेऊन बोलत राहतं ना, तर we do take strict actions, report करतो आपण. जेव्हा कोणी एकदम वल्गॅरिटीवरती उतरतं ना, ॲडल्ट म्हणजे शरीराबद्दल काही बोलून किंवा घाणघाण शिव्या देऊन we directly report and block that kind of account. पण जर कुणी काळजीपूर्वक बोलते ते देखील समजून येतं. बट सिरियसली फ्रेंड्स, आमच्या दोघांचं बॉन्डिंग थोडंसं वेगळं आहे. ती कशी बोलते, मी कसाही वागतो तरी we both are okay with it. आणि ह्या व्लॉग चाललाय फ्रेंड्स, ते आपल्या दिवसभरातलं जे पण चाललंय ते सगळं शेअर होत असतं. जसं रात्री सगळं होऊन जातं ना फ्रेंड्स, तसं मग आपण कमेंट रीड करायला, रिप्लाय करायला स्टार्ट करतो. तसंच जसा वेळ भेटतो ना तसं मग पूजा कमेंट वाचते ना कधी, तर मग तिला पण वाईट वाटतं. आणि आज ती ॲक्च्युली रडत होती त्या गोष्टीला घेऊन की असं असं तिच्याबद्दल मिसपरसेप्शन क्रिएट केला जातं. आता असेही कमेंट येतात की मी इंटेन्शनली असं दाखवते की पूजा तसं वागते, पूजाला वाईट ठरवते, नेगेटिव्ह ठरवते. असं नाही आहे फ्रेंड्स. दिवसभरातलं जे चालतंय आपण ते दाखवायचा प्रयत्न करतोय. जर ते दाखवायचं सोडून आपण ह्या गोष्टींना असं रिप्लाय देत, ह्या गोष्टींवरती रिस्पॉन्ड करत बसलो ना, मग तेवढं आपला व्लॉगचा ती गोष्ट टाइम घेईल. म्हणून हे मला नाही वाटत ह्याच्यानंतर पण असं काही व्हिडिओ येईल regarding response. Of course with all due respect, respected viewers, respected commenters, everyone, I am sure तुम्ही ब्लॉग बघायला एन्जॉय करत असाल फ्रेंड्स, कुठेतरी रिलेट पण करत असाल, राईट? काही ठराविक कमेंट्स आहेत फ्रेंड्स, त्यांना घेऊन थोडंसं हर्ट होते पूजा. हा, अरे मी आता काय बोललो रे, आता काय बोललो मी इतक्या वेळ?
तर होतच ना, रडली ना मगाशी एवढं सारं.
हो, पण हे नळी चावायची पद्धत थोडी कॅज्युअल होती, अशीच आहे फ्रेंड्स पूजा. ती बोलून बोलून जाते आणि मग मन मोकळं होतं तिचं.
खिचडी भात पण देऊ का जरासा?
मला तू पाहिजे.
तुला काय विचारलं? खिचडी भात देऊ का जरासा? थोडासा घेतला.
संपवायचं आहे ना?
हा, फाय बेस्ट व्हायला. तरी थोडासाच, तरी पण थोडासाच बनवला होता मी, जास्त नव्हता बनवलेला.
संपवायचं असेल तर सगळं मला खावं लागतं.
चांगला नाही झालाय?
हा ठीक आहे, झालं झालं. आपण बोललो तर
कोण मूर्ख भांडी लावणार कोण?
हा, मी तर लावलीच नाही आणि स्वतःला तू मूर्ख अजिबात बोलणार नाही. ठीक आहे, मी आता लय चांगलं चांगलं बोललो तुझ्याबद्दल. तर आज मला आईस्क्रीम ऑर्डर कर. हा, काय खायचं बोल, मी तुझ्यासाठी ऑर्डर करतो आईस्क्रीम.
हा भाव्या, काय देऊ तुला, काय हवंय?
आपल्याकडे येतात 90 ते 120 130 मिनिटाचा व्हिडिओ पूर्ण असतो आपल्याकडे. त्यातून आपण कट करत करत 2-3 वेळा म्हणजे रिचेक करत करत ते एडिटिंग करून अपलोड करायला वेळ जातो. आणि ते एडिटिंगला बसलं की आपले 3, 4, 5 तास हमखास जातात फ्रेंड्स. एडिटिंग करत बसणं, परत मग इतर दिवसभरातली कामं असतात घरातली, बिझी असतो पूर्ण वेळ, मी देखील, पूजा देखील, भाव्या देखील.
हे घे.
आणि ते सगळं आपल्याला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. आपण ह्या सगळ्या गोष्टींना रिस्पॉन्ड परत रिप्लाय करत बसलो तर उद्या जाऊन कोणी काही काही बोललं जरी आपल्याबद्दल तरी we have to focus on our vlogs because this is the main thing which we want to do.
आता बघितलं ब्लॉगमध्ये आपण इतर काही गोष्टी शेअर करण्याच्या ऐवजी आपले 3 ते 4 मिनिटं ह्या गोष्टीमध्ये गेले की नाही, तेच 3 ते 4 मिनिटं तुम्ही दुसरं काहीतरी बघण्यात एन्जॉय केला असता. मी भाव्याला खाली राऊंड मारायला घेऊन गेलो, तिथं आम्ही काय काय मस्ती केली, घरी आल्यावरती पूजाने अंड्याची पोळी कोणत्या आकाराची बनली होती, स्टारफिश सारखी, पण तिने ती कशी मॅनेज केली, राईट. हे सगळं आपल्याला हे शेअर करायचं आहे. पूजा तर इनफॅक्ट बोलत होती की तिला आतापासून व्लॉगमध्येच नको घेऊ, मग तिला म्हणजे व्हिडिओमध्ये दिसायचंच नव्हतं, कारण की तिची अशी इमेज सेट झाली असं वाटतं.
लोक नावं ठेवतात.
नाही पूजा, आपण कधीही कुणालाही बाहेर भेटलो फ्रेंड्स, ताई भेटतात, दादा भेटतात, ऑफिस कलिग भेटतात तुझ्याशी किंवा कोणीही भेटतं ना आपल्याला, पहिला येऊन पूजाला भेटतं, अप्रिशिएट करतं, छान छान बोलतं. मग negative commenters I don't think की तेवढं पण काही सिरियस घेत असतील. नेगेटिव्ह कमेंट्स येतात ना फ्रेंड्स, ते कमेंट करणार आपण कमेंट करून सोडून देतो, बट ज्याच्यासाठी ती कमेंट असते, जो व्यक्ती ते वाचतो, ते थोडंफार हर्ट होऊ शकतं फ्रेंड.
नाही हवा.
आणि त्यात आजकाल असं झालंय की साला ही ॲक्च्युअल स्टेज आहे फ्रेंड्स नेगेटिव्ह कमेंटबद्दल, की कमेंटमध्ये घाण, वल्गॅरिटी, बॉडी शेमिंग आणि शिव्या देणं हे ते सगळं ते घाण आहे ना इनफॅक्ट, की समोरचा कमेंट काय करतोय, कमेंट ज्या व्यक्तीला केली आहे तो तर त्याचं करतोय लाईफचं जे काय करायचं ते. काय म्हणणं आहे तुला? नाही ऐकलं ना? होप सो तुम्ही ऐकलं असेल फ्रेंड्स, तर तुम्हाला पण समजलं असेल मला काय बोलायचं आहे.
अरे बा,
अरे ब्लॉग संपला नाही अजून, 1-2 मिनिटं बाकी आहे. घ्या फ्रेंड्स, ऑमलेट चपाती खा,
दोन ऑमलेट घालायला पाहिजे, ती पोरगी ऑमलेट खायला लागले.
खाऊ दे की बरं आहे, माझं पण देऊन टाक. तर अशी आहे पूजा ताई, बघितलं इतकं गरम होतं आतमध्ये, माझे तर हवा टाईट, मला कधी कधी हल्ल्यासारखं होतं डोकं, तरी ती उभा राहते तेलाच्या पुढं किचनमध्ये गरमीत उभा राहून. होप सो आपल्या बऱ्याचशा ताई दादांना माहिती असेल, किचनच्या गरमीमध्ये उभा राहून तिथं तेलाचं काहीतरी फ्राय करणं, गॅसची गरमी त्यातून येते समोरून, इतकं गरम होतं ना ते, तरी ती उभा राहते
रिमोट कुठे? रिमोट
आणि तिला पटपट आवरून सगळं झोपायचं असं. बट लवकरच ही गोष्ट सॉर्ट झालेली दिसणार आहे. हा पूजा, <laughs> लवकर एक न्यूज येणार आहे पुढे. I am sure की काही जण शॉक पण होतील.
सांगायच्या अगोदर समजून पण जाते.
येस, सांगण्याच्या अगोदर समजून पण जाल तुम्ही. आहे एक पूजाशी रिलेटेडच एक गोष्ट आहे. बट भाव्या पण जेवतीये, भाव्याची मम्मा पण जेवतीये, मी पण आता जेवून घेतो, माझी प्लेट तिथे. सगळं स्वतःच्या हाताने, सगळं स्वतःच्या हाताने.
हो छान आहे.
<laughs> इतका वेळ दिला फ्रेंड्स तुम्ही ब्लॉग बघण्यासाठी आजचा, त्यासाठी मनापासून धन्यवाद. हा,
अगं गोड ग.
होप सो तुम्ही पण जेवण केलं असेल. ब्लॉग दुपार ब्लॉग 12च्या अगोदरच अपलोड झालेला असेल तर very good morning to you, have a good day.
उद्या मी गेली तर भाव्याला ऑफिसमध्ये घेऊन जाणार आहे. I think थोडस शूट केलं तर केलं.
Of course please.
Actually मला नाही येत, मी नाही कधी करत. आणि ऑफिस समोर तर मला लाज वाटेल, खास करून माझ्या ऑफिस कलिग लय भयंकर खतरनाक आहे.
येतं येतं येतं, उद्या कर, उद्या उद्या कर.
Puja काय करते माहितीये का, असं काढायला दिलं तर ती त्या गोष्टींनाच दाखवते, स्वतःवरती दाखवत नाही, नाही काय बोलते. असं एकदा दोनदा झाले तिच्या ऑफिसचे फंक्शनचे ती शूट करून आले, पण त्यात ना पूजा दिसते ना पूजाचा आवाज. शेअर काय करू, आपले रिस्पेक्टेड व्ह्युअर्स ते बघणार काय की पूजा काय करते, ह्याच्यात पूजा दिसत नाही ना पूजाचा आवाज. आम्ही ऑफिसचं बघून काय करू असं वाटेल ना. ऑफकोर्स त्याच्यामध्ये पूजा दिसायला हवी, पूजाचा आवाज हवा, पूजा काय करते, कसं करते मॅनेज ऑफिस, किंवा कसं कलिग लोकांसोबत वागतीये, कसं ते बॉन्डिंग आहे, हे सगळं बघायला आवडेल, राईट? तर उद्या आपण प्रयत्न करू पूजाला कॅमेरा ॲटलिस्ट फोन तरी किंवा गोप्रो तरी घेऊन जायला. जरी पूजाने नाही काढला तरी भव्य शूट करायला आहेच. मी उद्या आराम दुपारी थोडासा ब्लॉगमध्ये मी पण असेल, तेवढं तुम्हाला बेअर करावं लागेल माझी बडबड. आणि ॲक्च्युअल ब्लॉगची credibility everything goes to Puja and Bhavya. माझ्याकडे जस्ट फोन आहे, एडिटिंग आहे, नरेट करतोय, that's it. But it's all regarding both of them and little bit about me also. Thank you so much for watching friends. हा तू घेतो ना, तू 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 चाव का, चाव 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 <laughs> चाव बेटा चाव. अरे वा शाबास.
पकडून
स्वतः जबरदस्ती तोंडात ठोसून. <laughs> अच्छा तिला तो गेम वाटायला लागलाय खेळायला. ते बघ, तो उरलेलं पण स्वतःच खाते. अरे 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 <laughs> काय शार्पनेसने कापते रे बुब्बू, बाहेरचं कापते बरोबर. चला हा गेम चालत राहील फ्रेंड्स. आज आपण डिस्कस केलं काही कमेंट्सला घेऊन काय फील होतं वाचणाऱ्याला पण, पूजाला पण थोडंसं. पूजा थोडीशी थोडीशी सॅड झाली होती, तिला वाटत होतं नकोच ब्लॉगमध्ये यायला, कारण की सगळ्यांनी तिची इमेजेस तशी विचार करून घेतली. No friends, it's misunderstanding and we are very happy in whatever we are doing, in whatever we are going through.
डॅडाला
Thank you so much for showing so much of support and love friends.
हा डॅडाला करूया ना.